सब्जा बी खाण्याचे फायदे व ते कसे खावे याबद्दल माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. सब्जा बी हे काळसर रंगाचे असून ते तुळशीच्या बीपेक्षा थोडे मोठे असते. यात fibre, omega-3 fatty acid, vitamin A, vitamin C, calcium, लोह आणि मॅग्नेशियम असे अनेक पोषक घटक असतात. सब्जा बी खाण्याचे फायदे. पाण्यात भिजवून सब्जाचे बी खाल्याने अंगातील उष्णता कमी होते. लघवीला होणारी जळजळ यामुळे कमी होते. यात असणाऱ्या फायबरमुळे पचनक्रिया सुधारते. तसेच यामुळे पोट साफ होऊन बद्धकोष्ठता दूर होते. सब्जा बी खाल्यामुळे भूक कमी लागून वजन आटोक्यात राहते. सब्जा बी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. यात असलेले अँटीऑक्सिडंट त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर असतात. सब्जा बीमधील ओमेगा-3 फॅटी ॲसिड हृदयरोगाचा धोका कमी करते. सब्जा बीमध्ये असलेले व्हिटॅमिन आणि मिनरल्स रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. सब्जा बी कसे खावे? एक चमचा सब्जा बी रात्रभर पाण्यात भिजवत घालावेत. भिजल्यावर त्या बिया फुगून पांढरट व बुळबुळीत होतात. त्या बिया खाव्यात व ते पाणी देखील पिऊ शकता. सब्जा बी खाताना घ्यायची काळजी. एका दिवसात 1 ते 2 चमचेपेक्षा जास्त सब्जा बी खाऊ नका. जास्त प्रमाणात सब्जा बी खाल्ल्याने पोटदुखी, अतिसार आणि डोकेदुखी होऊ शकते. सब्जा बी कोणी खाऊ नये? गरोदर स्त्रिया आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी सब्जा बी खाणे टाळावे. मधुमेह असणाऱ्यांनी सब्जा बी खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा.